नमस्कार. दहा तारखेला काय घडणार? सर्वात मोठी बातमी, महाराष्ट्रात राजकीय भूकंप होणार. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. सत्तेतील आमदार बच्चू कडू यांनी राष्ट्रवादीचे अध्यक्ष sharad pawar यांची भेट घेतल्यानंतर विविध चर्चेला उधाण आलं आहे. यात राज्याचे मुख्यमंत्री बदलाच्या काही घडामोडी घडतायत का अशी ही चर्चा आहे. मात्र या भेटीवरून Congress चे नेते आणि विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी मोठा दावा केला आहे. विरोधी पक्षनेते म्हणाले की इंडिया आघाडीत आले तर बच्चू कडूंचे स्वागत आहे. हायकमांडची चर्चा करून आणि चर्चेतून निर्णय घेऊ. सत्तेत बच्चू कडू यांचा भ्रमनिरास झाला असावा. बच्चू कडूचा कल असेल तर चर्चा होईल. राजकारणात जी भूमिका जो मांडतो त्यावर चर्चा होते. दहा तारखेच्या निकालानंतर नवीन नवरदेव बोहल्यावर बसेल, मुख्यमंत्री बदलणार अशी चर्चा जोरात आहे. त्या चर्चेचा भाग म्हणून मी बोलतो. त्यामुळे दहा तारखेसाठी अनेकांनी बाशिंग बांधून ड्रेस तयार ठेवलाय. त्याची तयारी आत्ता झाली. बच्चू कडू यांची भेट कदाचित त्यातूनच झाली असावी असं वाटतं, असंही त्यांनी म्हटलं आहे. तर अमरावतीतील वर्धा अमरावती या लोकसभा मतदारसंघाबाबत शरद पवारांसोबत चर्चा झाली. ही चर्चा राजकीय नव्हती, भेट होती. eknath shinde असेपर्यंत मी साथ सोडणार नाही, काही संकेत वगैरे नाहीत. राजकीय चर्चा झाली नाही, शेतीवर चर्चा झाली. भेटीचं आमंत्रण स्वीकारलं ही आमच्यासाठी मोठी गोष्ट आहे. बऱ्याच गोष्टी उघड करायच्या नसतात, तेवढे तारतम्य ठेवले पाहिजे. आकाशात अजून ढग आले नाही, ढग आल्यावर पाहू. सध्या खरे बोलले म्हणजे सत्तेविरोधात बोलले असं होतं. जे खरे आहे ते सरकार विरोधात आहे असा वेगळा अर्थ काढणे गरजेचं नाही. शेतकरी आमचा मायबाप आहे. नेत्यांची गुलाबी होण्याची मानसिकता आमच्या डोक्यात नाही. राजकीय प्रस्तावावर चर्चा झालीच नाही. चर्चा झाली तर आमच्या पक्षाचे भले करू. आम्हाला दोन तीन दरवाजे उघडे आहेत. आम्ही जाणीव ठेवणारे लोक आहोत, अशा शब्दात बच्चू कडू यांनी पवारांच्या भेटीवर भाष्य केलं आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.